Ready, start. महोदय, आजच्या वर्तमानपत्रावरून असे कळते की येत्या स्वातंत्र्य दिनाच्या सुमुहूर्तावर आपल्या लोकप्रिय संस्थेतर्फे महाराष्ट्र नावाचे मराठी दैनिक वृत्तपत्र आपण सुरू करणार आहोत. महाराष्ट्र राज्य स्थापन झाल्यानंतर वृत्तपत्र व्यवसायात नाणावलेल्या आणि अत्यंत जुन्या अशा आपल्या संस्थेने एक मराठी वर्तमानपत्र काढण्यास पुढे यावे हे बदलत्या काळाला धरूनच आहे. आम्हाला अशी खात्री आहे की आपल्या इंग्रजी आणि हिंदी नियतकालिकाप्रमाणेच आपले हे नवीन मराठी अपत्यही अगदी उत्कृष्ट दर्जाचे ठरून थोड्या अवधीतच वृत्तपत्रक्षेत्रात त्याला महत्त्वाचे आणि मानाचे स्थान प्राप्त होईल. आपल्या या नवीन उपक्रमाचे आम्ही स्वागत करतो आणि त्याबद्दल आपले मनःपूर्वक अभिनंदन करतो. आपणास बहुधा माहीतच असेल की वृत्तपत्र वितरणाच्या क्षेत्रात आमच्या संस्थेचे स्थान प्रमुख आहे. विशेषतः मराठी वृत्तपत्रांच्या वितरणाच्या क्षेत्रात तर आमचे स्थान केवळ अजोड आहे अशी आमची समजूत आहे. महाराष्ट्रात आणि भारतात जेथे जेथे म्हणून मराठी भाषा बोलली जाते तेथे तेथे मराठी वृत्तपत्रांच्या वितरणाचे कार्य आमच्या संस्थेमार्फत होत असते असे आम्ही म्हटले तर ते वस्तुस्थितीला धरूनच होईल. कारण गेल्या जवळजवळ दोन पिढ्यांपासून आमची संस्था हे कार्य करीत आहे. हा जे पत्र आपणास मुद्दाम अशी विनंती करण्यासाठी आम्ही लिहित आहोत की आपल्या महाराष्ट्र पत्राची मुख्य एजन्सी महाराष्ट्रातील निदान ग्रामीण क्षेत्रापुरती तरी आपण आमच्याकडे सोपवावी. आपणाजवळ अगोदरच उत्कृष्ट अशी वितरण संघटना असताना आमची ही विनंती वाचून आपणास कदाचित आश्चर्य वाटेल, परंतु आम्ही आपल्या निदर्शनास नम्रपणे ही गोष्ट आणू इच्छितो की आपली वितरण संघटना महाराष्ट्रातील फक्त शहरी क्षेत्रापुरतीच मर्यादित आहे. आतापर्यंत आपल्या संस्थेमार्फत फक्त इंग्रजी व हिंदी नियतकालिकेच निघाली असल्यामुळे आणि त्यांचा वाचकवर्ग महाराष्ट्रातील ग्रामीण क्षेत्रात फारसा नसल्यामुळे तेथपर्यंत आपल्या वितरण संघटनेचे जाळे पसरविण्याची आवश्यकताच आपणाला पडली नाही. तेव्हा शहरी विभागांच्या बाबतीत आपली वितरण संघटना अतिशय मजबूत असली तरी ग्रामीण विभागात मात्र तिचे अस्तित्व जवळजवळ नाहीच असे आम्ही म्हटले तर आपण नाराज होणार नाही अशी आम्ही आशा करतो. मराठी वृत्तपत्र वितरणाच्या क्षेत्रात आमची संस्था एक अत्यंत जुनी व नाणावलेली संस्था असल्यामुळे तिचे हातपाय महाराष्ट्राच्या ग्रामीण विभागातील अगदी कानाकोपऱ्यापर्यंत पसरले आहेत. तेव्हा त्या विभागापुरती आपल्या नवीन मराठी पत्राची मुख्य एजन्सी आपण आमच्याकडे सोपविल्यास आम्हास आणि आपणासही विशेष प्रयास न करावे लागता त्या पत्राचे वितरणाचे कार्य अगदी सुरळीतपणे आणि उत्कृष्ट रीतीने होऊ शकेल. सध्या आमच्याकडे महाराष्ट्रातील बहुतेक सर्व प्रमुख मराठी वृत्तपत्रांची एजन्सी आहे. त्यात आपल्या पत्राची भर पडल्यास आम्हास विशेष आनंद होईल. आपणास वरील प्रस्ताव मान्य असल्यास तसे कळवावे, म्हणजे पुढील वाटाघाटी करिता येतील. पत्राचे उत्तर आपण त्वरित पाठवू शकल्यास आम्ही आपले आभारी होऊ. आपले विश्वासू.